कोजागिरी पौर्णिमेचा तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर आज काय आम्ही मसाला दूध वगैरे बनवलेलं नव्हतं, तर मी बनवला होता स्पेशल असा दुधी भोपळ्याचा हलवा. तर मला हा दुधी भोपळा एकाने दिलेला होता, पण मला काही त्याची भाजी वगैरे करता येत नाही, मी कधी केलेली नाही, पण मी हलवा बनवते. तर म्हटलं बघितला आता भेटलाच आहे तर मग हलवा बनवूयात. तर हे बाहेरून थोडासा खराब वाटत होता म्हणून मी आधीच कट करून बघितला, कारण की आतून चांगला असेल तर मग बनवायला घ्यायचं, नाहीतर आयत्या वेळी मग गडबड आणि होऊ शकते आपली. तर आतून तो खूप चांगला होता, त्याच्यामुळे मग असा हा बटाटे सोलायचा ह्याच्याने सोलून घेतलं मी आणि नंतर ह्याला मी किसूनसुद्धा घेतला, कारण की हलवा करण्यासाठी मी किसूनच घेते. तर इथे माझा पूर्ण जो भोपळा होता तो किसून झालेला होता. तुम्ही बघू शकता खूप छान असा किस आलेला आणि लवकर ह्याला परतायला घ्यायचं तुपामध्ये, नाहीतर मग हा जो किस केलेला असतो आपण तो काळा पडू शकतो. तर त्यासाठी मी इथे दूधसुद्धा गरम करायला ठेवलं होतं एका साईडला आणि एका कढईमध्ये मी तूप गरम केलेलं आणि त्याच्यामध्ये टाकणार होते बदामाचे काप. तर हे एवढेच ड्रायफ्रूटमध्ये माझ्याकडे शिल्लक होतं, बाकी काहीही नव्हतं म्हणून नाही टाकलं, जर असतं तर टाकलं असतं. तर हे बदामाचे काप थोडेसे तुपामध्ये थोडेसे रोस्ट करून घेतले आणि त्याच्यानंतर टाकला हा दुधी भोपळ्याचा किसलेला होता तो किस. तर हा सुद्धा मी 1-2 मिनटं त्या तुपामध्ये लो फ्लेमवरती छान असं परतून घेतलं. आपण त्याला तुपामध्ये परतायला लागलो की त्याला थोडंफार पाणी सुटतं आणि ते थोडं आळू द्यायचं पाणी. थोडंसं झाकण ठेवलं 1 मिनटंभर आणि नंतर तुम्ही बघू शकता खूप छान असा मुरलेला होता तुपामध्ये तो. आणि त्याच्यानंतर त्यामध्ये जे मी गरम केलेलं दूध होतं त्यातलं थोडंसं ओतून घेतलं. आपल्या गरजेनुसार आपल्याला जेवढं कमी जास्त म्हणजे घट्ट किंवा पातळ हवं आहे त्यानुसार आपण त्यामध्ये दूध ओतायचं आणि झाकण ठेवायचं नाही, कारण का दूध टाकल्यामुळे मग ते ओतू जाऊ शकतं. तर त्यामुळे मी एक झाकण न ठेवताच एक 5 मिनटं छान शिजवून घेतलं आणि त्यानंतर त्याच्यामध्ये टाकलं आपल्या चवीनुसार म्हणजे 1 चमचा वेलची पावडर टाकली मी आणि नंतर आवडीनुसार जेवढं गोड हवं होतं तेवढी मी साखर ॲड केली. तर असं त्यानंतरसुद्धा एक उकळी काढली आणि तुम्ही बघू शकता खूप छान असा दुधी भोपळ्याचा हलवा तयार होता. तुम्हीसुद्धा एकदा ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. चला बाय.